नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काल मनोज जरांगे पाटील यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये मॅक्झिमम काउंट, खूप जास्त लोकसंख्या, खूप जास्त संख्या ही मराठवाड्यातील मराठा समाजाची होती. काल आम्ही त्या ठिकाणीच उपस्थित होतो. आम्ही असंख्य बांधवांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांचं नाव, गाव आणि जिल्हा विचारण्याचा प्रयत्न केला. त्यामधील उत्तरं ही मराठवाड्यातलीच आम्हाला ऐकायला मिळाली. काही ठिकाणी विदर्भातली एखाद दुसरा अपवाद किंवा इतर ठिकाणातल्या काही मंडळींनी त्यांचं नाव सांगितलं. परंतु एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काल घडली, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभेचे अठ्ठेचाळीस उमेदवार तर येणार नाही, पण किमान सतरा ते अठरा जागा आपण निश्चित लढवू शकतो आणि त्या जागावरती मराठा समाजाचा विजय होऊ शकतो, अशा पद्धतीचं अत्यंत महत्त्वाचं विधान कालच्या बैठकीत त्यांनी केलं. मराठा समाजाची ताकद ही सतरा ते अठरा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे असं त्यांनी जाणीवपूर्वक सांगितलं. त्याचबरोबर मध्यंतरी खूप सारे उमेदवार उभे करायचे आणि निवडणूक यंत्रणेवरतीच दबाव निर्माण करायचा, या गोष्टीसाठी आम्ही प्रत्येक गावातून दोन, प्रत्येक गावातून चार असे उमेदवार भरणार असं असं बोललं जायला लागलं होतं. पण त्या गोष्टीलाही पूर्णविराम काल मनोज जरांगे पाटील यांनी दिला आणि तुम्हीच ठरवा, सर्वानुमते तुम्हीच ठरवा की कोण उमेदवार द्यायचा आणि एकच उमेदवार हा अपक्ष पद्धतीने आपण देणार असं यावेळेस जाहीर करण्यात आलं. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचा आणि आजचा विषय आपला तो आहे की ते कुठले सतरा ते अठरा मतदारसंघ आहेत ज्या मतदारसंघामध्ये मराठा समाजाचे उमेदवार हे निवडून येऊ शकतात. चला तर बघूया. तर या आहेत त्या अठरा जागा. पहिली आहे जालना, दुसरी आहे बीड, तिसरी आहे परभणी, चौथी आहे लातूर, पाचवी आहे धाराशिव, सहावी आहे नांदेड, सातवी आहे हिंगोली, आठवी आहे सोलापूर, नववी आहे बुलढाणा, अकरावी आहे छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद, बारावी आहे नाशिक, तेरावी आहे भिवंडी, चौदावी आहे जळगाव, पंधरावी आहे धुळे, सोळावी आहे शिर्डी, सतरावी आहे यवतमाळ, अठरावी आहे माढा किंवा अहमदनगर. तर मंडळी, या त्या अठरा जागा असू शकतात ज्या ठिकाणी मराठा समाजाने उमेदवार दिले तर निश्चित मराठा समाजाचे उमेदवार हे निवडून येऊ शकतात किंवा तेथील उमेदवाराची सीट ही धोक्यात येऊ शकते.
खूप फॉर्म नको, एकाच पक्षाला पाठिंबा द्या म्हणत मनोज जरांगे पाटील काल यांनी जनतेला पर्याय सुचवला. जनतेने हात वरती करून नकार दिला. मंडळी, या लोकसभेत आरक्षणाचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार आहे आणि मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काल आंतरवाली सराटीमध्ये मराठा बांधवांच्या सोबत मनोज जरांगे पाटील यांची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये वेगवेगळे पर्याय मनोज जरांगे पाटील यांनी समोर ठेवले. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीत समाजाचे उमेदवार उभे करायचे असतील तर प्रत्येक जिल्ह्यातून एकच अपक्ष उमेदवार उभा करण्याचा सल्ला किंवा पर्याय मनोज जरांगे पाटील यांनी काल उपस्थितांच्या समोर ठेवला. तसंच त्यासाठी गावोगावी सगळ्यांनी मराठा बांधवांशी बोलून त्यांची मतं जाणून घ्यावी आणि त्यानंतर याबाबत अंतिम निर्णय घ्यावा असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी काल स्पष्ट केलं. गावातील लोकांच्या निर्णयाबाबत माहिती मिळाल्यानंतर म्हणजेच तीस तारखेला आपण निर्णय जाहीर करणार असं त्यांनी यावेळेस सांगितलं. मी कोणत्याही परिस्थितीत राजकारणात उतरणार नाही असा पुनरुच्चार त्यांनी काल पुन्हा एकदा केला. जरांगे पाटील यांनी त्यांच्या लोकसभा लढवण्याच्या चर्चा पुन्हा एकदा फेटाळून लावल्या, परंतु ते म्हटलेत की सतरा अठरा मतदारसंघावर आपलं वर्चस्व आहे आणि या ठिकाणाहून आपले उमेदवार निवडून येऊ शकतात. ते पुढे म्हणाले की मी राजकारणात जाणार नाही, मला त्यात ओढू नका, पण काही निर्णय घ्यायचा असेल तर दोन प्रकारचा घ्या असा माझा सल्ला आहे. लोकसभा निवडणुका हा मोठा विषय, भावनिक होऊ नका, विचार करून निर्णय घ्या, तुम्ही काहीही निर्णय घ्या, मी फक्त पर्याय सुचवणार असं त्यांनी यावेळेस म्हटलं. लोकसभा सगळ्याच ठिकाणी मराठा उमेदवार निवडून येतील असा दावा करणं योग्य नाही असं देखील ते म्हणाले. पण तरीही अठ्ठेचाळीस नाही पण किमान सतरा ते अठरा मतदारसंघांवर मर-, मराठा समाजाचं वर्चस्व असल्याचा दावा यावेळेस जरांगे पाटील यांनी केला. अठ्ठेचाळीस नाही पण किमान सतरा अठरा मतदारसंघांवर मराठ्यांचं वर्चस्व आहे, त्या ठिकाणी कुणाचाही कार्यक्रम होऊ शकतो. मराठ्यांनी या मतदारसंघामध्ये एक गठ्ठा एक गठ्ठा मतदानाचा निर्णय घेतला तर दुसरं कोणीही निवडून येऊ शकणार नाही असं ते म्हणाले. इतर समाजाचे म्हणजेच मुस्लिम, दलित बांधव आपल्या सोबत आहेत असं देखील मनोज जरांगे पाटील यावेळेस म्हणाले आणि समाजासमोर त्यांनी दोन पर्याय ठेवले. मराठा समाज लोकसभेला मोठ्या प्रमाणावर फॉर्म भरून इतर पक्षांच्या उमेदवारांना अडचणीत आणणार अशा शक्यता वर्तवल्या जात होत्या, पण तसं केल्यास आपल्यालाच ते अडचणीचं ठरू शकतं असं जरांगे पाटील यांनी यावेळेस म्हटलं. लोकसभेला जास्त फॉर्म भरून समाज अडचणीत येऊ शकतो, सगळ्यांनीच फॉर्म भरले तर आपलीच मतं विभागली जातील आणि त्यामुळे नको त्याचं साधलं जाईल असं म्हणत जरांगे पाटील यांनी समाज बांधवांसमोर दोन पर्याय ठेवले.
त्यातला सगळ्यात पहिला पर्याय म्हणजे एका जिल्ह्यातून एकच अपक्ष म्हणून उमेदवाराने फॉर्म भरायचा, त्यांनी असं सुचवलं. आणि फॉर्म कुणाचा भरायचा किंवा काय करायचं हे त्या मतदारसंघातील समाज बांधवांनीच ठरवायचं, ते मी ठरवणार नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. दुसरा पर्याय म्हणजे अर्ज न भरता मराठा समाजानं दुसऱ्या कोणत्याही पक्षाचा उमेदवार असेल तर त्याच्याकडून सगळे सोयरेबद्दल अंमलबजावणीसाठी आवाज उठवणार हे लेखी घ्यायचं आणि त्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा. मग हा उमेदवार कोणत्याही पक्षाचा असला तरी चालेल, आपल्याला पक्षाचा भेदभाव नको, आपल्यावर कोणी डाग लावायला नको असं त्यांनी यावेळेस म्हटलंय. तर मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत भूमिका घेण्याच्या संदर्भातले हे दोन पर्याय सुचवले, समाजासमोर ठेवले. तर दुसरा पर्याय जागेवरती फेटाळण्यात आला. मनोज जरांगे पाटील यांनी दुसरा पर्याय ऐकवल्यानंतर उपस्थितांमधून मोठ्या प्रमाणात विरोधाचा सूर दिसल्याचं जाणवलं. जरांगे पाटील यांनी लगेचच त्याची दखल देखील घेतली. तुम्हाला नाही पाहिजे का, मग काढून टाका असं ते म्हणाले. लोकांनी या पर्यायाला लगेच आवाज करत नकार दाखवला आणि जरांगे पाटील यांनी नको असेल हा पर्याय तर इथंच काढून टाकतो, रद्द करतो, तो विषय बंद असं म्हणाले. पण मनोज जरांगे यांना मात्र हाच पर्याय योग्य वाटत होता असं त्यांनी यावेळेस बोलून देखील दाखवलं. पण समाज म्हणेल तोच निर्णय असं म्हणत त्यांनी तो विषय तिथेच थांबवला. लोकसभेत आपलं कोणी ऐकत नाही, खासदारांचं ऐकत नाही. एका खासदाराला दोन वर्ष लागले मोदींची भेट घेण्यासाठी, तरी देखील त्याला भेट घेता आली नाही असं त्यांनी यावेळेस सांगितलं. लोकसभेत विनाकारण मराठ्यांची शक्ती वाया जाईल असं देखील ते यावेळेस बोलले. तर इतरांचं डिपॉझिट जप्त होईल ह्यावर देखील ते बोलले. अपक्ष उमेदवार उभे करण्याचा निर्णय इथे घेता येणार नाही असं जरांगेंनी स्पष्ट केलं. सगळ्यांनी गावातल्या समाज बांधवांची बैठक घेऊन सगळ्यांची मतं विचारात घ्या, मला चार दिवसात त्याबाबत माहिती द्या असं ते यावेळेस म्हणाले. अपक्ष उमेदवार कोणत्याही जाती धर्माचा असेल तर त्याला पाठिंबा द्यायचा आणि त्यांना मतदान करायचं, जात धर्म पाहायचा नाही. इतरांची जिरवायची असेल तर ते करावंच लागेल, पण गाव एकत्र आलं तरच हे शक्य आहे असंही ते म्हणाले. मराठ्यांनी अपक्षांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला तर आणखी चार जाती एकत्र येतील आणि बाकीच्यांचं डिपॉझिट देखील जप्त होऊ शकतं. पण त्यासाठी गावात बैठका घेऊन समाजाला विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा लागेल असं जरांगे पाटील म्हणाले. गावातल्या बैठकीचा वृत्तांत मिळाल्यानंतर एकमत पाहून तीस तारखेच्या आत हा प्रयोग आपल्याला करायचा आहे असं ते म्हणाले. तीस तारखेनंतर पुन्हा बैठका होणार नाही, मी थेट निर्णय जाहीर करील असं देखील जरांगे पाटील म्हणाले. यावेळी जरांगे पाटलांनी निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजातील मतदार बांधवांना काही सूचना देखील केल्या.
कुणाच्याही सभेला किंवा प्रचाराला जायचं नाही, आपलं घर सोडायचं नाही आणि मराठ्यांनी शंभर टक्के मतदान करायचं असं ते यावेळेस म्हणाले. तर लोकसभेत नाही तर विधानसभेत हिसका दाखवू असं देखील ते यावेळेस म्हणाले. लोकसभा निवडणुकीत गुंतण्याची फार इच्छा नसल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस सांगताना बोलताना त्यांच्या बोलण्यावरून लक्षात आलं. आपला संबंध हा राज्य सरकारशी आहे, आपल्यावर गुन्हे हे राज्य सरकारने दाखल गेलेत किंवा करतायत, राज्य सरकार आपल्याला त्रास देत आहे, त्यामुळे लोकसभेऐवजी विधानसभेमध्ये भूमिका घेऊ असं मत मांडण्याचा प्रयत्न जरांगे पाटलांनी केला. भावनिक निर्णय घेतला तर समाजाचा पराभव होईल, तसं व्हायचं असेल तर निवडणुकीच्या भानगडीत पडायला नको, यांना हिसका दाखवायचाच असेल तर विधानसभेला गणित जुळवता येतील असं त्यांनी यावेळेस म्हटलं. ते पुढे म्हणाले, माझं स्पष्ट मत आहे की लोकसभेच्या मागं न लागता यांना आपण विधानसभेत धडा शिकवला पाहिजे आणि विधानसभेमध्ये यांची आपण <laughs> ते तुम्ही समजू शकता.